नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होत आहे. सोलापूर जिल्ह्यात प्रथमच मिळाली नुकसान भरपाईची दोनशे एकोणऐंशी कोटी रक्कम, दोन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना होणार लाभ. सोलापूर जिल्ह्यात प्रथमच खरीप हंगामातील पीक नुकसानाची दोन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये इतकी रक्कम विमा कंपनीकडून बँक खात्यात जमा होत आहे. बार्शी तालुक्यात तब्बल नव्वद हजार शेतकऱ्यांना एकशे चौदा कोटी रुपये मिळाले असल्याची बातमी या ठिकाणी मिळत आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, मागील खरीप हंगामात सरासरीपेक्षा अधिक पाऊस सोलापूर जिल्ह्यात पडला होता. खरीप पिकांना बार्शी, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यातील पिकांना मोठा फटका बसला होता. अतिवृष्टी व संततधार पावसाने अनेक दिवस पाणी पिकात थांबून राहिले. त्यांच्या फटक्याने खरीप पिके उद्ध्वस्त झाली. अतिवृष्टी व संततधार पावसाने नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी बहात्तर तासाच्या आत विमा कंपनीला इंटिमेशन देणे अपेक्षित होते. ज्यांनी बहात्तर तासाच्या आत कंपनीला कळवले त्या शेतकऱ्यांना घसघशीत नुकसान भरपाई विमा कंपनीकडून मिळाली आहे. तशी संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून नुकसान भरपाई मिळाली असली तरी खरीप पिकांचे अधिक क्षेत्र असलेल्या बार्शी, उत्तर सोलापूर, अक्कलकोट व दक्षिण सोलापूर तालुक्याला सर्वाधिक रक्कम मिळाली असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता नुकसान भरपाईची यादी आणि जिल्ह्याची नावं आपण या ठिकाणी पुढे पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता तालुके दिलेले आहेत, कुठल्या तालुक्यामध्ये शेतकरी किती आणि रक्कम किती. अक्कलकोट आहे, बार्शी आहे, करमाळा, माढा, माळशिरस, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर, सांगोला, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि या ठिकाणी शेतकऱ्यांची संख्यासुद्धा टोटलमध्ये दिलेली आहे दोन लाख अडतीस हजार नऊशे तीन शेतकरी आणि यांच्यासाठी जी रक्कम आहे दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना वितरित करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि जमा होत आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.